पन्हाळ गडावरील तलाठी कार्यालयामध्ये गेल्या दोन दिवसांपासून तलाठी हजर नाहीत. शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना दाखले काढण्यासाठी नागरिक आणि विद्यार्थ्यांची गर्दी झालेली असतानाच तलाठी गायब झाल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांचे हाल होत आहेत. किमान कामाच्या वेळेत तरी तलाठ्यांनी सज्जावर उपस्थित राहावं अशी मागणी होतीये. पन्हाळगडावर असणाऱ्या तलाठी कार्यालयाअंतर्गत बांबरवाडी, औळी, नेबापूर, आपटी आणि panhala या पाच गावांचा समावेश आहे. तालुक्याचं ठिकाण असल्यानं या कार्यालयामध्ये नेहमीच वर्दळ असते. पण गेल्या दोन ते तीन दिवसांपासून या कार्यालयात तलाठी हजर नाहीत. दरम्यान आपण रजेवर असून तिथला चार्ज कोडोलीच्या तलाठ्यांकडे दिल्याचा खुलासा पन्हाळ्याचे तलाठी वैभव कोळी यांनी केलाय. पण कोडोलीचे तलाठी सुद्धा या ठिकाणी हजर नसल्यानं या ठिकाणी येणाऱ्या ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि पालकांना दिवसभर कार्यालयासमोर ताटकळत बसण्याची वेळ आली आहे. शालेय शिक्षणासाठी लागणाऱ्या उत्पन्नाच्या दाखल्यासाठी मुलांनाही दिवसभर या ठिकाणी थांबावं लागतंय. त्यामुळे महसूल विभागानं या ठिकाणी तलाठी तातडीनं हजर करावेत अशी मागणी पालकवर्गातून होतीये.